जन ए गंडल माझी राणी काय म्हणते राणी सांग आहे तुझा धनंजय मुंडे बोलतोय हो हो बोल ना बोल ना बोला मित्र म्हंटर काय नुटे यार म्हणल्या काय काय झालंय तुला तू राजाचे पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर राजेचे पैसे मी कधी नेले प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या शाळेच्या माझा त्याचा माझा तुझा किती वर्षाचा आहे लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्या सोबत ना होता ना तू पण ऐक ना काय झालं राजेभव माझ लय केलं बाबा हत्तीच्या बाहेर केले बघ मी माझ्या विरोधात काम करत केलास तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे बरोबर होणार नाही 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 कसं आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवान तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केली माझी गल्ली नाही नाही संमतच नाही काय गल्ली आपल्या काही बी मी सांगतो तुम्हाला राईट मीटर फक्त एवढं सांगायला लागलो बस जास्त नाही नाही राईट सांगतो